आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रेल्वे पोलीस दलातली पदं यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरण्यात येतील, अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. भाजपाची पहिली उमेदवार यादी आज संध्याकाळी जाहीर होणार. महाविकास आघाडीत मनसेला सामावून घ्यायला MUMBAI CONGRESS चा विरोध. आणि नैऋत्य मोसमी पावसाची राज्यातून पूर्णपणे माघार. आरपीएफ अर्थात रेल्वे पोलीस दलातल्या पदांसाठी यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरती केली जाईल, अशी घोषणा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. गुजरातमध्ये वलसाड इथे रेल्वे पोलीस दलाच्या एकेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी त्यांनी आरपीएफशी संबंधित विविध उपक्रमांचा प्रारंभ केला. रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांकडे आता अतिउच्च फ्रिक्वेन्सी असलेली उपकरणं दिली जातील, तसंच त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी त्यांना प्रगत डिजिटल आणि ड्रोन प्रशिक्षण दिलं जाईल, अशी घोषणाही रेल्वेमंत्र्यांनी यावेळी केली.
जितने आपको चाहिए उतने वी एच एफ लीजिए, इसमें बहुत आपको बेनिफिट मिलेगा. जो एन सी आर बी के साथ मिलकर आप काम कर रहे हैं कि इसके इम्प्लीमेंटेशन के लिए जो डेटाबेस एप्लीकेशंस है उसके लिए चौदह करोड़ रुपीस की जरूरत है, वो भी आपके लिए सैंक्शन किया जाता है. और सभी ट्रेनिंग सेंटर्स में एडवांस डिजिटल और ड्रोन की ट्रेनिंग, इसके लिए भी इक्कीस करोड़ रुपीस की लागत से सभी जगह लेबोरेटरीज की स्थापना की जाएगी.
येत्या दिवाळी आणि छटपूजेसाठी रेल्वे बारा हजार विशेष गाड्या चालवणार असल्याची माहितीही वैष्णव यांनी दिली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना आज जारी झाली. या टप्प्यात वीस जिल्ह्यांमधल्या एकशे बावीस विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ झाला असून त्याची मुदत वीस ऑक्टोबरपर्यंत आहे. एकवीस ऑक्टोबरला अर्जांची छाननी होईल, तर तेवीस ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी मागे घेता येईल. या टप्प्यासाठी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाची पहिली उमेदवार यादी तयार झाली असून आज संध्याकाळपर्यंत ती जाहीर होईल, असं बिहार भाजपा प्रदेशाध्यक्ष डॉक्टर दिलीप जयस्वाल यांनी सांगितलं. ते आज पाटणा इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे इतर घटक पक्ष देखील आज उमेदवार यादी जाहीर करतील, असं जयस्वाल म्हणाले. प्रतिस्पर्धी महाआघाडीच्या जागा वाटपाबाबत वाटाघाटी सुरू असून लवकरच CONGRESS ची यादी जाहीर होईल, असं CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष राजेश राम यांनी सांगितलं. तर तिकीट वाटपाबाबत मतभेदाचे मुद्दे निकाली निघाल्याचं राजद नेता संजय यादव यांनी सांगितलं. देशातल्या आठ विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीची अधिसूचनाही आज जारी झाली. राजस्थान, झारखंड, पंजाब, तेलंगण, मिझोरम आणि ओदिशा या सहा राज्यातल्या प्रत्येकी एक विधानसभा मतदारसंघात तसंच जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशातल्या दोन विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुका होणार असून त्यासाठी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे.
I R C T C घोटाळ्यात राजदचे अध्यक्ष लालूप्रसाद यादव, त्यांच्या पत्नी राबडी देवी, मुलगा तेजस्वी यादव यांच्यावर दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू न्यायालयाने आरोप निश्चित केले आहेत. विशेष न्यायाधीश विशाल गोगणे यांनी या तिघांसह अन्य आरोपींवर भ्रष्टाचार, गुन्हेगारी कट आणि फसवणुकीचे आरोप निश्चित केले आहेत. रेल्वेमंत्री असताना लालूप्रसाद यादव यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान एका खासगी कंपनीला कंत्राट देण्यासाठी जमिनीच्या स्वरूपात लाच स्वीकारल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. पीएम गतिशक्ती योजनेमुळे मोठ्या प्रमाणावर नियोजन आणि सूक्ष्म स्तरावर अंमलबजावणी शक्य झाल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. या योजनेला चार वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या योजनेमधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी दिसून येते, असं ते म्हणाले. गेल्या चार वर्षात पीएम गतिशक्ती विविध क्षेत्रात पोहोचली असल्याचं गोयल म्हणाले. यावेळी पीएम गतिशक्तीच्या चार नवीन उपक्रमांचं उद्घाटन गोयल यांनी केलं. वाहतुकीच्या बहुस्तरीय जोडणीसाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री गतिशक्ती राष्ट्रीय योजनेला आज चार वर्ष पूर्ण होत आहेत. विविध आर्थिक क्षेत्रांना बहुस्तरीय वाहतूक जोडणी उपलब्ध व्हावी यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तेरा ऑक्टोबर दोन हजार एकवीसला या योजनेचं उद्घाटन केलं होतं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाविकास आघाडीत मनसेला सामावून घ्यायला CONGRESSनं विरोध केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज MUMBAI त CONGRESS पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात MUMBAI महापालिकेची निवडणूक एकट्यानं लढवण्याची मागणी नेत्यांनी एकमतानं केली. कुठल्याही जागेवर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा CONGRESSचा विचार नसल्याचं MUMBAI प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी या बैठकीनंतर वार्ताहरांना सांगितलं. मनसेच्या युतीसंदर्भात पक्षश्रेष्ठींना भूमिका कळवणार असल्याचं CONGRESS नेत्यांनी सांगितलं. उत्पादन केंद्रित अर्थव्यवस्था असेल तरच भारत विकसित देश बनू शकतो, असं प्रतिपादन केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं आहे. विकसित भारत बिल्डथॉनचं उद्घाटन केल्यानंतर आज ते बोलत होते. शालेय स्तरावर विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस ही हॅकेथॉन स्पर्धा आज रात्री अकरा वाजेपर्यंत होणार आहे. देशभरातल्या शाळांमधून इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांची सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याचं कौशल्य दाखवण्यासाठी सक्षम बनवणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यावर्षीची स्पर्धा आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पनांवर आधारित आहे. या स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर दहा, राज्यस्तरावर शंभर आणि जिल्हा स्तरावर एक हजार विजेत्यांना एकंदर एक कोटी रुपयांची पारितोषिकं देण्यात येणार आहेत.
देशाच्या ईशान्य भागातली आठही राज्य महत्वाची असून भाषा आणि संस्कृती वेगळी असूनही या राज्यांनी एकतेचा संदेश दिल्याचं प्रतिपादन रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते काल नागपूर इथं आयोजित नॉर्थ ईस्ट ऑक्टेव्ह महोत्सवाच्या समारोपावेळी बोलत होते. आपल्या कार्यकाळात ईशान्य भारतातल्या राज्यांमध्ये तीन लाख कोटी रुपयांच्या रस्त्यांची विकासकामं झाली. तसंच काझीरंगा ते नुमालीगड दरम्यान उन्नत महामार्ग तयार होत असल्याची माहिती गडकरी यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात संपूर्ण महोत्सवाचे संयोजक तरुण प्रधान आणि बांबू शिल्पकलावंत मुकेश सायकिया यांचा गडकरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेता आणि राजकीय नेता विजय यांच्या करूर इथल्या जाहीर सभेत झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची चौकशी सीबीआयमार्फत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. तामिळनाडूत करूर इथं गेल्या सत्तावीस सप्टेंबरला विजय यांच्या तमिळगा वेत्री कळगम टीव्हीके पक्षाच्या जाहीर सभेच्या ठिकाणी झालेल्या चेंगराचेंगरीत एकेचाळीस जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकाकडून करण्याचे आदेश मद्रास उच्च न्यायालयानं दिले होते. या न्यायालया या आदेशाला टीव्हीके पक्षानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. सीबीआयतर्फे चालणाऱ्या तपासावर देखरेख ठेवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यीय समिती नेमण्याचे आदेश न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया यांच्या खंडपीठाने दिले. या समितीत तामिळनाडूचे रहिवासी नसलेल्या दोन आयपीएस अधिकाऱ्यांचा समावेश असावा, असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल विशाखापट्टणममध्ये झालेल्या चुरशीच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला. भारताने प्रथम फलंदाजी करताना तीनशे तीस इतकी मोठी धावसंख्या उभारली. स्मृती मंधानाने सहासष्ट चेंडूत ऐंशी धावा फटकावत कारकिर्दीतला पाच पाच हजार धावांचा टप्पा पार केला. एकदिवसीय सामन्यांमध्ये एकाच वर्षात एक हजार धावा पूर्ण करत तिने विक्रम नोंदवला. भारतानं दिलेलं तीनशे एकतीस धावांचं आव्हान ऑस्ट्रेलियानं तीन खेळाडू राखून पूर्ण केलं. मलेशियात जोहोर बहरू इथं सुरू असलेल्या सुलतान जोहोर कप कनिष्ठ पुरुष हॉकी स्पर्धेत काल भारतानं न्यूझीलंडचा चार दोन असा पराभव केला. भारताकडून अर्शदीप सिंग, पी बी सुनील, अरायजीत सिंग हुंडल आणि रोशन कुजूर यांनी प्रत्येकी एक गोल केला. भारताचा सामना उद्या पाकिस्तानविरुद्ध होणार आहे. नैऋत्य मोसमी पावसानं राज्यातून पूर्णपणे माघार घेतली असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. राज्यातला मान्सूनचा माघारीचा प्रवास आज पूर्ण झाला. आता केवळ दक्षिण भारत आणि ओडिशातून मान्सूनची माघार शिल्लक आहे. राज्यात येत्या पंधरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य MAHARASHTRAत वातावरण ढगाळ राहील आणि दुपारनंतर वादळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रेल्वे पोलीस दलातली पदं यापुढे.
आयोगाद्वारे भरण्यात येतील, अशी रेल्वे मंत्र्यांची घोषणा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी. भाजपाची पहिली उमेदवार यादी आज संध्याकाळी जाहीर होणार. महाविकास आघाडीत मनसेला सामावून घ्यायला MUMBAI CONGRESSचा विरोध. आणि नैऋत्य मोसमी पावसाची राज्यातून पूर्णपणे माघार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.